गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता आम्ही का कुठेतरी बाहेर चाललो आहे. खूप दिवसानंतर बाहेर पडलो आहे. खरं तर आम्ही फिरायलाच चाललो आहे आता आहे. कारणही तसंच आहे. फिरायला जायचा काय प्लॅन नव्हता, कारण उद्या स्वस्तिकचा दीड वर्षाचा डोस असल्यानं उगाच हवा लागल्याने त्याची तब्येत बिघडायला नको, त्याच्यामुळे आम्ही काय प्लॅनिंग अगोदर केलाच नव्हता. परंतु अचानक ठरलं. घरी असताना साडे अकरा वाजलेले, तर आम्ही आता बाहेर पडलो आहे. स्वस्तिकला हवा लागून स्वस्तिकला चांगली झोप लागले. किती झोपतोय आता काय माहीत. मनात एकच भीती आहे की त्याला उद्या उगाच अचानक डोसच्या दिवशी आजारी पडायला नको. तर कुठे चाललो आहे तुम्ही गेस करा. मी वाटेमध्ये कोणकोणती गावं लागली ते सांगते हो. तर आमचा गाव संपल्यानंतर खरवते हॉस्पिटल येतं, आपला सरकारी दवाखाना. त्याच्यानंतर दोन फाटे फुटतात, एक तामणमाळ्यामध्ये जायला आणि गणेश खंडे मार्गे जायला. आम्ही शॉर्टकटने निर्वाळ मार्गे निघालो. तोच रोड गणेश खिंडी मार्गे मेन रोडला मिळतो. निर्वाळ, चिखली, मार्गतामाने, शृंगारतळी आणि अजून बरीच गावं होती, माझ्या आता लक्षात नाही एवढी. सीन पाहून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही आता कुठे आलो आहे ते. मी बाईकवरून उतरले आणि स्पंदन आणि तिचे पप्पा पुढे गेलेत. मी स्वस्तिकला घेऊन खाली उतरले. तर आम्हाला दीड तास संपूर्ण लागला. आम्ही घरातून साडे अकराला निघालो होतो. आता आम्हाला एक वाजला इथे.
गुड आफ्टरनून. माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे स्पंदनचा बर्थडे. तर आम्ही आलो आहोत गुहागरला. बघा स्वस्तिकसुद्धा आला आहे, स्पंदनचे पप्पा वगैरे आहेत. तर आज पूर्ण आज काय एवढा सीझन नाही आहे, त्याच्यामुळे गर्दी नाही आहे. स्पंदनला सहा वर्ष पूर्ण झाले आहेत. तर आता आम्ही आलो गुहागर बीचला. बाईकने आलोय, त्याच्यामुळे केस वगैरे सर पूर्ण विस्कटलेत. बघा बाबू, टोपी कशी झाली ती.
स्वस्तिक घराजवळ झोपला, तो आता इथे उठलाय. त्याने पूर्ण झोप पूर्ण केली, त्याच्यामुळे कदाचित आता एन्जॉय करेल चांगलाच. फर्स्ट टाईम तो बीचवरती आलाय. तसंही त्याला पाण्यामध्ये आवडतंच. आता बघू स्पंदनची काय रिॲक्शन आहे ती. स्पंदनसुद्धा फर्स्ट टाईम बीचवरती आले. बीचवरती जास्त काही स्टॉल वगैरे नव्हते. आम्ही उन्हातूनच बाहेर आलो होतो. समुद्रावरती एवढं काही ऊन जाणवत नव्हतं. स्पंदन बघा किती खुश झाले ती. माहीतच नव्हतं की आम्ही नेटला नेणार आहोत ते.
याला घ्या ना जरा.
चला.
आता माझी तुटी संपली.
अचानक निघालो त्याच्यामुळे मुलांना कपडेसुद्धा मी घेऊन नाही आले. आता बहुतेक कपडे आम्हाला विकतच घ्यावे लागणार.
स्पंदन, कितवा बर्थडे आहे तुझा?
सातवा.
सातवा ना सहावा?
सहावा. मग सातवा का बोलली?
सहा पूर्ण, सातवा चालू झाला.
लग्ना अगोदर आम्ही आलो होतो या बीचवरती.
तुम्हाला नाही.
खूप वर्षानंतर आता आलो आहे. काय भारी सीन वाटतोय खरंच, खूप छान शांत वाटतंय. जरा ऊन असलं तरी काही जाणवत नाही आहे. नशीब मी गॉगल नेलेला. मी ड्रेस नव्हता घातला, कारण माझ्याकडे ड्रेस नव्हते घरी. मी सासरे ड्रेस वापरत नाही, त्याच्यामुळे. फॅमिलीसोबत आम्ही पहिल्यांदाच फिरायला आलो आहे.
स्वस्तू स्वस्तू आ दीदी काय करते? हॅपी बर्थडे ए हॅपी बर्थडे लिया बाबू.
दुपारची वेळ असल्याने बघा खूप शांतता आहे, जास्त नव्हती माणसं कोण. संध्याकाळची खूप गर्दी होते इथे. मेन म्हणजे इथे खूप स्वच्छता आहे, खूप स्वच्छता म्हणजे पाणीसुद्धा खूप शुद्ध आहे. स्पंदनच्या बड्डेच्या निमित्ताने ते का होईना पण आम्ही फिरायला गेलो. तिला आज सहा वर्ष पूर्ण होऊन सातवं वर्ष लागलं आहे.
अरे दीदीने लिहिलंय, अरे दीदीने लिहिलंय.
तुम्हीसुद्धा तिला खूप खूप आशीर्वाद द्या. केक वगैरे आम्ही काही आणला नाही आहे, आम्ही घरी संध्याकाळी तिचा बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. हे सतत गॉगल चेंज करत होते. हे बघा, माझं नावसुद्धा त्याने चुकीचं काढलं आहे. मी खरं तर पी नंतर ए लावत नाही, तर त्याने ए काढला. आम्ही सेपरेट दुसरं परत त्याने नाव काढायला लावलं. हार्टमध्ये काय आमचं नाव बसलंच नाही. बघा, अर्धवट हार्ट काढून ठेवला याने. मुलं बघा सतत त्या समुद्रावर पळत आहेत.
सोनू चप्पल काढायच्या. ए जाऊ नको पुढे, पुढे जाऊ नको. बाबू कुठे आलायस? हात पकडून दोघ जण. बाबू त्याला मजा आली.
समुद्रावरती जायचं म्हणजे शक्यतो ड्रेसच हवा. मला पण सुद्धा कम्फर्टेबल वाटत नव्हतं, पण काही ऑप्शन नव्हता. मला साडीची सवय असल्याने मला जमत होतं. दोघांनाही पाण्यामध्ये खरंच खूप मजा येत होती. फोटोग्राफरसुद्धा फोटो काढण्यासाठी रेडी होता, परंतु आम्हीच थोडा वेळ थांबायला सांगितलं. दोघांचेही कपडे पूर्ण भिजले होते.
जाऊ दे, काय होतंय मग, वाळू असते ना.
स्वस्तिक पहा, पाण्यावरती जाताना हौशीनं जायचा, परंतु लाट आली की एवढं त्याला भीती वाटायची की तो पळत सुटायचा आहे. बघा, फुल एन्जॉय करत होतो. जी लोकं लांब लांब पाण्यामध्ये गेलेत खूप पुढे पुढे, त्यांना शिट्टीने पाठी बोलवत आहेत, कारण पाण्याची पातळीसुद्धा आता वाढत चालली होती.
काय कुठे जायचंय, कुठं जायचंय?
स्वस्तिक तर पूर्ण भिजलाय बघा, दोघं पण पूर्ण भिजलेत. तर त्यांचे कपडे बहुतेक आम्हाला बाहेर विकतच घ्यायला लागणार आहेत, कारण स्वस्तिकला उद्या ताप भरला तर डोस नाही मिळणार. त्याला एवढी पाण्याची सवय नाही आहे. स्वस्तिकचा डायपरसुद्धा चेंज करायचा होता, तर तो चेंज क केला आम्ही, परंतु तो कुठे टाकावा एवढा प्रश्न पडलेला. इथे एवढी स्वच्छता आहे की कचरा टाकायचा असेल तर जिथे एंट्री आहे तिथे जावं लागतं. खरंच हा समुद्र खूप स्वच्छतेच्या बाबतीत खरंच खूप छान आहे. जर तुम्ही कधी भेट दिलात तर नक्की या. बघा दुपारचा वेळ असल्यानं बघा गॉगल नसेल तर कसं बघावं लागतं ते. वाळूमध्ये शंख वगैरे काय कुठे मिळाले नाहीत. तर स्पंदन बघा वाळू उपसते आणि स्वस्तिक त्याच्यावरती वाळू टाकतोय. जेव्हा बघा लाट येते तेव्हा पायाखालची वाळू बघा कशी निसटते, गुदगुले होतात अक्षरशः पायाला. स्वस्तिक पहा कुठे बसला आहे तो, फोटो काढतोय आम्ही इथे त्याचे. इथे पहा आम्ही फोटो काढत होतो आणि अचानक लाट आली आणि ते पाठीमागे जे होतं त्याने आम्हाला अचानक धक्का दिला, आम्ही घाबरून गेलो. इथे आमचे फोटोग्राफर फोटो काढतायत. असे आम्ही फोटो काढले आणि त्याच्या फोटोकॉपीसुद्धा करून घेतल्या. तर तुम्हाला कसे फोटो वाटले मला नक्की सांगा.
ए टकलू, टोपी घाल.
फोटो काढण्यासाठी स्वस्तिकची रिॲक्शन बघा कशी आहे ती. दोघंही फोटो काढतायत. स्वस्तिक अक्षरशः थरथरत होता, त्याला गार लागत होता, हवा जशी लागत होती तसा तो थरथरत होता.
कसा वाटला बर्थडे सेलिब्रेशन?
मस्त.
कोणी आणलं तुला बघायला गुहागरला? कोणी आणलं?
पप्पा पप्पाने.
आ. स्पंदन खूप खुश आहे, तिला आवडलंय. खरं तर आमचा अचानक यायचा प्लॅन ठरला, आधी काही नक्की नव्हतं. खूप वर्षानंतर आलोय आम्ही. खूप ऊन आहे दुपारचे. आता किती वाजले? दीड वाजलाय दुपारचा आता. आईस्क्रीम. हे बघा, ऊन लागलंय तरी पण त्यांना आता अजून पाण्यामध्ये फिरायचंय. होय स्वस्तू, भूक नाही लागली? बा- स्वस्तू, नाकाला काय लावलंस? शी, कशावर खेळतोयस? कपडे पूर्ण भिजवले, आता नवीन घ्यावे लागणार. मी काही येताना आणले नाहीत. हे खूप छान आहे. मेन म्हणजे पूर्ण क्लीन आहे. हे बघा, पाणी बघा किती स्वच्छ आहे ते गुहागरचा प्लेस. हे बघा पाणी आहे, हे बघा किती स्वच्छ आहे. हे बघा एवढं स्वच्छ आहे पाणी.
मामा, मी असं घेऊ का हातात पाणी? मामा, बाबा, मी असं घेऊ का हातात पाणी?
तोंड पहिलं धुजा, तोंडावरती पूर्ण वाळू पडले. हा टकलू बघा काय करतोय. ए टकलू,
लाट कुठून येते?
आ
लाट कशी बनते?
लाट कशी बनते, कशी बनते बघ.
बर्थडे गर्ल बघा किती खुश आहे ती. आणि स्वस्तिक इथे लाटेला घाबरलाय आणि पुढे धावत धावत येताना पडला. तर आता आम्ही आता घरी निघणार आहोत, पण त्याआधी पोटोबा करणार आहोत. तर एका आम्ही हॉटेलमध्ये गेलो, तिथे बघा मिसळपाव आणि रस्सावडा मागवलेला आणि स्वस्तिकला सुद्धा कपडे घेतलेले आणि स्पंदनचे सुद्धा कपडे चेंज करून घेतले. स्पंदनचा नाश्ता करून झाल्यानंतर स्पंदन आईस्क्रीम खायला गेली आणि मी आणि स्वस्तिक एका दुकानातच थांबलो होतो. तर आम्ही आता घरी निघालो आहे आणि वाटेने येताना मार्गताम्हाण्यामध्ये आम्ही मटण घेतलं, त्यासाठी आम्ही थांबलो होतो. अशा प्रकारे आम्ही स्पंदनचा बर्थडे सेलिब्रेशन केला. रात्री तर करणारच आहोत, परंतु माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला नक्की सांगा.